पुण्यामध्ये वाल्मिक कराडचे 7 शॉप, आमदार सुरेश धस यांचे आरोप. धनंजय मुंडे कोणत्याही चौकशीला तयार, Ajit Pawar यांचे महत्त्वपूर्ण विधान. बीडची मुन्नी बदनाम झाली, धसांच्या वक्तव्यानं डोळे लकाकले. माझ्या नादाला लागू नका, मनोज जरांगेंचा इशारा नेमका कुणाला? राज्यभरात ग्रामपंचायतींचं कामकाज ठप्प, संतोष देशमुखांच्या हत्येचा निषेध, सरपंच परिषदेकडून संरक्षणाची मागणी. देशमुखांच्या मारेकऱ्याला फाशी द्या, खासदार सुप्रिया सुळेंची मागणी. जमिनीच्या मोबदल्यासाठी आत्मदहनाचा प्रयत्न, कोल्हापूर विमानतळ प्रकल्पग्रस्त आक्रमक. टोरेस कंपनीच्या दादर कार्यालयाची झाडाझडती, कार्यालयात 5 ते 6 कोटी असल्याची सूत्रांची माहिती. सिडकोच्या घरांच्या किमती पाहून डोळे पांढरे, अल्प उत्पन्न गटातील घरांच्या किमती 74 लाखांवर, किमती कमी करण्याची नागरिकांची मागणी.